मला सात वर्षापूर्वी शॉक लागला होता, पण माझा हात तेव्हापासून काम करत नव्हता. नंतर मला माझ्या मित्रांनी जोशी सरचा ॲड्रेस दिला. नंतर मी या हॉस्पिटलला येऊन भेट दिली. त्यांनी माझ्या राईट शोल्डरची सर्जरी केली. आता माझा हात पहिल्यापेक्षा चांगला काम करत आहे. माझा पहिला हात म्हणजे हात वर होत नव्हता, का त्याने काही दहा किलो बी वजन उचलता येत नव्हतं, पण आता पहिल्यापेक्षा जास्त वजन उचलता येले त्याच्या हाताने. आता तो हात मला इथं चांगला झालेला आहे.